ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वप्रथम आपल्याला व्हिडिओ अपलोड झाल्यावरती पाहता येईल, नोटिफिकेशन मिळेल. मित्रांनो, आपण साप्ताहिक राशी भविष्य सुरू करणार आहोत, जे आहे एकोणतीस जुलै ते चार ऑगस्ट दोन हजार चोवीस. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. मेष राशि साप्ताहिक राशी भविष्य एकोणतीस जुलै ते चार ऑगस्ट दोन हजार चोवीस. या सप्ताहात नोकरदारा वर्गांना म्हणजे नोकरी करणाऱ्या लोकांना थोड्या कामाच्या ठिकाणी अडचणी उद्भवू शकतात. आता काय होणार या ठिकाणी, काय अडचणी निर्माण होणार आहेत, तर सहकर्मी किंवा वरिष्ठ यांचे बोल आपल्याला सतत ऐकावे लागू शकते. का? ह्याला कारणीभूत आपणच असाल, कारण सध्याची जी मनस्थिती आहे, जमवा जमव कशी करायची आहे, पैसे कसे जमा करायचे आहेत, कोणाचे कसे द्यायचे आहेत, या आर्थिक अडचणीमुळेच कदाचित आपलं डोकं थोडंसं बधीर होऊ शकतं. काय करावं काय करू नये सुचणार नाही, त्यामुळे त्या सगळ्या अडचणी टेन्शनमुळे आपलं कामावरती सुद्धा लक्ष लागणार नाही आणि अशामुळे कामावरती लक्ष न लागण्यामुळे सहकर्मींचे, वरिष्ठांचे, आपले जे सिनियर आहेत त्यांचं आपल्याला बोलणं ऐकावं लागू शकतं आणि त्यामुळे थोडासा आपल्याला त्रास होऊ शकतो. मग जागरण, झोप नाही, आळसपणा अशा सगळ्या गोष्टीतून आपल्याला थोडा त्रास होणार आहे. अथवा नवीन प्रश्न सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये उपस्थित राहतील, ते सोडविण्यासाठी आपला वेळ जाईल. नवीन नवीन प्रश्न म्हणजे आता कसं आपण पाहतच आहात की आज एक प्रश्न सुटला की दुसरा प्रश्न, दुसरा प्रश्न सुटला की तिसरा प्रश्न, काही ना काहीतरी अडचणी आपल्यासमोर येत आहेत. काय येत आहेत हे आपल्याला मूळ कारण माहितीच आहे, त्या मॅनेज करता येत नाहीत, आपल्याला समतोल राखता येत नाहीये त्याचं, त्यामुळे हा त्रास होत आहे. तर हे जर समतोल राखता आला आपल्याला सगळ्या प्रश्नांवरती, सगळ्या नात्यांवरती, तर आपल्याला त्रास होणार नाही. परंतु आपल्याला ते मॅनेजमेंट जमत नाहीये, त्यामुळे सर्व त्रास होतोय. तर ते मॅनेजमेंट कसं करता येईल याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर नवीन नवीन प्रश्न येतील आणि ते सोडवण्यात आपला वेळ जाईल, त्यातूनच नवीन नवीन अनुभव सुद्धा आपल्या पदरी पडणार आहेत. ज्या गोष्टी घडतात त्याच्यातून काहीतरी शिकायला मिळतात, तर त्या शिकून घ्या आणि पुन्हा त्याच चुका आपल्याकडनं होणार नाही याची सुद्धा आपण जबाबदारी घेणं खूप गरजेचं आहे. अनुभवातून आपल्याला शिकता येईल, नवीन प्रयत्न करा काही शिकण्याचा. आता काय होणार, या सप्ताहामध्ये विवाह इच्छुकांचे विवाह प्रस्ताव मान्य होतील. विवाहामध्ये येणाऱ्या अडचणी आहेत, विवाह झालाय आणि आपल्या संसार सुखामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत त्या सुद्धा कमी होतील, त्याच्यावर सुद्धा आपल्याला मात करता येईल. आणि ज्यांचे विवाह जुळले नाहीयेत, विवाह प्रस्ताव आपण मांडले आहेत कुठेतरी कुठेतरी सांगितलेलं आहे किंवा लग्नासाठी, तशी सुद्धा प्रस्तावना मान्य होण्याची या सप्ताहात शक्यता आहे. आणि त्यामध्ये म्हणजे विवाहासंबंधित येणाऱ्या अडचणी सुद्धा या सप्ताहात कमी होतील.
या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहेत एकतीस जुलै आणि दोन ऑगस्ट. शुभ अंक असणार आहे सहा आणि रंग असणार आहे आकाशी निळा. आता या सप्ताहात आपल्याला मी काय रेमेडीज सांगणार आहे किंवा उपाययोजना सांगणार आहे, तर चार तारखेला जी अमावास्या आहे रविवारी, त्या अमावास्याच्या दिवशी जर जमलं तर घरामध्ये एखादी लहान पूजा करा देवीची किंवा दीपपूजन करा. दीपपूजनाचं भर-, भरपूर महत्त्व सांगितलेलं आहे. तर घरामध्ये काय असतील तर दिवे हे झाडून पुसून त्यांची व्यवस्थित चकाकी करून आपल्या घरी त्याची पूजा करा. एखादं गोडधोड करा आणि शक्यतो जमलं तर गाईला गोग्रास देण्याचा प्रयत्न करा ह्या अमावास्याच्या दिवशी. पितरांचं काही करता असेल तर ते सुद्धा करा, त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहील. माता पिता जर आपले कोणी न-, गेले असतील तर त्यांच्याबद्दल सुद्धा आपण काही करू शकता. करायचं असतं पितृ अमावास्याला ते झालंच, पण ह्यावेळी जर करता आलं तर काही तर्पण वगैरे सुद्धा करण्याचा प्रयत्न करा आणि त्याचबरोबर गोग्रास सुद्धा देण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले हे चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी चालू आहेत ते हे पाहून त्यांना सुधारणा करता येईल, त्याचा आपल्याला फळ उत्तमपैकी मिळेल. चला तर पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.